उठ बाप्पा, बिनफालतू त्या पोरीसोबत टाइमपास झाला मायावाल्या. आ वहिनी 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 करत जे बोलत राहिली माझ्यासोबत बोलतच राहिली आणि कपड्याची मला आठवणच नाही राहिली. आ संध्याकाळी होऊन राहिली, कपडे नाही काढले मी ना काही नाही. आ माई सासू काय म्हणन मले, आ कपडेच नाही काढले का म्हणून, त्याले तर मोकाच पाहिजे. आणि आता काहून तर त्यावाल्या झटके आल्यासारखेच करून राहिले. कधी चांगल्या वागते माझ्यासोबत तर कधी वाईट वागते, कधी एवढ्या चांगल्या वागते का खूपच, आणि कधी कधी कशान कशाच वागते बापा. मला भेवच लागते बापा यायचा वाला बापा. आ सागरजीले काय सांगावं ना काय म्हणा. आणि सांगितलंय तिकडून तर ठेवाल्या म्हणते मले तू चुगल्या लावतं म्हणते नवऱ्याजवळ. गोष्टी नवऱ्याजवळ नाही सांगणार तर कोणाजवळ सांगणार बापा? आ कोणाजवळ सांगणार आहे मी? नवऱ्याजवळ सांगणार ना.
राणी काऊन उभी आहे बा इथं? आ हो बा, काय झालं बा राणी? आय राणी.
अं, काय काय काय- काय नाही ते आई, काही नाही. ऐकलं की ऐकलं का माय बोलणं बापा. आ काढून माई वरात नाही तर चांगली.
अहो राणी, स्वयंपाक गिंपाक नाही करत का आता संध्याकाळचा? हा काऊन उभी आहे म्हटलं, घे पहिले कपडे घेऊन घे लवकर आणि चाल घरात चाल बरं. हा ते जरा सागर गिगर याची वेळ झाली, चाय पाणी करा लागेल आता. हा? चाय घे मान थोडसा, ते बाबा आलेले आहे, ये बरं खाली.
हो काढतो जी काढतो. सागरजी आले वेळ आहे, आताच फोन आला होता सागरजीचा, म्हणे थोडासा वेळ लागन म्हणे त्याले. ते का नाही अं, काम आलं म्हणते कोणतं तर ते ग- गाडीचं नाही का, गाडी त्याच्यावाल्या गाडी नाही का सर्व्हिसिंगले टाकलेली होती दुपारून, तर ते घ्यासाठी तिकडं गेले ते, तर त्याले घरी आले वेळ होणार म्हणे, तर म्हणून का नाही फोन आला होता त्याचा, तर म, आता यायले वेळ लागन आता.
अहो तर सागर नसन येत, सागर नसन येत, मग काही घरात माणसंच नाही आहे? हा आम्ही नाही आहे का दोघं बुडा बुडी? नाही तुला आमचं नसन करायचं तसंही सांग बापा, आमचं आम्ही करत जात जाऊ. हा चाय मांडायचं एवढं जीवावर येत असून ते आल्या.
नाही जी आई, येतच होती न मी आता मांडतो ना, जा तुम्ही, येतो मी कपडे घेऊन मांडतो.
बापा आताच्या पोरी आ म्हणते सागरजीली आले उशीर आहे. आ तर मग तो येतपर्यंत मांडते का नाही मांडत चाय तर माहित नाही. तो आठ वाजता येईल तर मग काय जेवायच्या वेळेस चाय मांडते? हा काय बापा राहू दे, नको येऊ, मांडतो मी आमच्या दोघांचा चाय, येतच प्याले आहे ती.
हे अशा काऊन बोलून राहिल्या, अशा काऊन बोलून राहिल्या जसं काही मी काही करतच नाही खरं. आ अशाच बोलून राहिल्या यावल्या. नाही आता मी ना चुपचापच राहणार नाही, बिलकुल बिलकुल चुपचाप राहणार नाही मी. मी ना आता का नाही उद्यापासून नाही यायची वाली यायले ना तोंडाला तोंडच देणार आता मी. हो लय झालं बाप्पा, माझ्या अंगाच्या वर झालं आता. आ जाऊ मी बोलत नाही तव तव, जाऊ मी बोलत नाही तव तव. आता मला उद्या बोलू द्या यायले, आम्ही आता चांगली काढून ठेवतो. आ एकदम निवय एकदम निवय करते बाप्पा आता हे. आता बाहेरच्या लोकांना माया असाच फायदा उचलला, गरीब गरीब करू करू ना सारं मला का नाही बो बोलो नाही मी न काही नाही, माया फायदा उचलून घेतला ह्या लोकांना. आता ह्या लोकांना मी माया फायदा नाही उचलू देणार, काही झालं तरी चालत. आ आईले असं वाटते का हे काही बोलत नाही बोलत नाही म्हणून काही नाही तोंडाला तोंड तोंडाला तोंड चालते त्याचं वाला. आता नाही बा, मी आता असं करणारच नाही, आता मी नाही यायले जवाबच देणार. पाव तीस हजार रुपये चंदाबाईनं घेतले आपली चंदीनं, आणि पंधरा हजार रुपये माझ्या बहिणीने घेतले बबितानं, आणि पंधरा हजार रुपये शकुनीबाईनं घेतले. आ याचे आले म्हणा पैसे, चंदाचे याचे आहे. आ शकुनीबाईचे आले, माझ्या बहिणीचे आले, तर यायचे याचे आहे. आ तर अजून कोणाला हाय वीस हजार रुपये, तर कोणाला घ्यायचे असेल तर सांगा रे बा. आ देतो मी वीस हजार रुपये हाय अजून जमा.
मले नाही पाहिजे बाप्पा आता. आ मले नाही का नंतर लग्नाच्या वेळेस देजो बाप्पा. आ तीस एक हजार रुपये. आ निर्मलाबाई तीस एक हजार रुपये देजो मले. आता मायवाले जुन- जुनेच खंडाचे आहे, तोपर्यंत खंडू नाही जाईन मायवाले हे वाले पंधरा हजार. आ हो वा निर्मलाबाई.
घेजो ना बाप्पा, घेजो घेजो. अरे फोन वाजते हो दहा वेळा. आ नुसता फोनच वाजते. धनव चंदा फोन तरी उचलणार होती यावाला.
अरे माय, झाला बंद.
चंदा तू द्यायचे आहे ना पैसे वा, कधी देशील वा? आ आजची आज जमा करायचे होते.
देतो ना, देतो ना हो, देतो ना. आणि संध्याकाळी देतो माझ्या पोराला मागून. आ त्या घरी आणूनच देतो लगेच. आ निर्मलाबाई संध्याकाळी देतो, आता नाही आहे हो माझ्याजवळ, आहे पण अर्धेच आहे, पूर्ण करून द्यावं लागेल ना तुले, तर संध्याकाळी आणून देतो म्हणलं. आणि भिशीचे देतो ना. अहो, कोणाचा नंबर निघाला हो यावेळेस? अंताचा निघाला म्हणते बाप्पा, अंताचा. हो अंता अमाय अंते त्या नंबर निघाला का यावेळेस?
काय म्हणतो, माझा नंबर निघाला नाही पाहिजे नाही ना?
नाही हो, मी कायले म्हणू बाप्पा तशी, विचारत आहे असंच, निघाला का बा बस.
बीसीचे पैसे कालपासून भेटलेच नाही ना, पण निघाला तर माझा नंबर. आ बाकीच्या बाया तर ज्या दिवशी निघाले त्याच दिवशी पटपट पैसे घेऊन घेते व. आ आणि कालपासून माझा नंबर निघाला तर अर्धे पैसे आले माझ्याजवळ बीसीचे, आणि अर्धे आलेच नाही बापा. अर्ध्या बायात ना तर द्यायचेच आहे. मी न दिले वा अंता तुले कालच. हा मी न दिले कौसुबाई न कौसुबाईच्या सुनेचे दोघीचे घेतले. हा आणि अंजनीबाईचे राहिले वाटते, आणि गंगाचे राहिले आणि चंदाचे राहिले. माय बहिणी नाही दिले आणि शकुनीबाई नाही दिले, शकुनीबाईच्या सुनेचे आणि तिचे. आ आणि चंदाचे राहिले, गंगाचे राहिले आणि आपल्या अंजनीबाईचे राहिले, तिघी जणीचे राहिले. शीतलीचे आ शकुनीबाईची पुतणी शीतली, तिच्या मायचे टाकले तिनं, तर ते बी तर आणून द्यायचीच आहे. काय दिले दिले व. आ शीतलनं दिले आणून, माझ्याजवळ आणून दिले होते, पण मी आंघोळ करायला गेली होती तर म्हटलं सूरजले घे रे बा तिच्या जवळचे, तर सूरज जवळ दिले आणि मग विसरलीच बिचारी तुले आणून द्यायची. देतो देतो आणून देतो तुले, थांब.
मी म्हटलं ह्यावेळेस निघन तर भिशीत नंबर नाहीच निघाला मायावाला.
हो ना, दे ना बिचारे. हा लवकर लवकर आणून द्यावं, ज्याचे ज्याचे राहिले त्याचे त्याचे. हा लवकर लवकर द्या बापा आणून. मी म्हटलं राणीले ना जवायले म्हटलं कपडे मपडे घेतो म्हटलं बिचारे. आता दिवाळीले नाही काय आम्ही ना घेतले नाही त्याले, बोलवायची माझी लई इच्छा होती हो, पण हा माझ्या घरचा माणूस, माझ्या घरचा माणूस म्हटलं रागा रागा तर मातच आहे, तर काही बोलून then म्हटलं त्या जवायले, अगं त्या पोरीले बोलवीन म्हटलं, म्हणून काही बोलावलं नाही बिचारे. आता राणीचा बाप थोडासा नरम पडला. आ
थोडंसं आता काही तेवढं हे नाही आहे त्याचंवालं, तर आता बोलेन ना म्हटलं दोघाही नवरा बायकोले, माझ्या पोरीले न जवाईले, तर बरं झालं. द्या लवकर, उद्या गिद्या जाईन मी तिच्यावाल्या घरी तिले घ्यायले.
पाव कौसुबाई तिकडं थोडशा सरका बरं, मले नाही इकडून नाही का खडे सुरूतून राहिले बिचारे खाली.
पण पाहिजे थोडासा विचार करूनच बोलाव जवायले. आ अनिलचं काही सांगता नाही बापा, अनिल भाऊचं. नाही आता नाही करणार, पहिले करे कुरकुर कुरकुर कुरकुर. आता त्या दिवशी राणी येणार होती तर आली नाही ना, तर मला विचारे बी का हो म्हणे राणी तर येणार होती ना, आली कोण नाही. आ आता नाही करणार. बरं आहे हो, बरं आहे. मग बापाचं मन पिघलून राहिलं थोडंसं पोरीविषयी, बरं आहे बरं आहे.
माय पिघलं नसना वा, पिघलं नसना, शेवटी पोटची पोरगी नाही होय का? पिघलं नाही तर काय होय?
बाई घे ना बाई पटकन, पाहुणे आहे ना बिचारे माझ्या घरी. आ पाहुणे नसते काय वाटलं नसतं, तुले तर माहित आहे नंदी ननद आहे म्हणून घरी. घे ना बाई पटपट, स्वयंपाक काही करायचा आहे, माझा हिशोब करून घे बरं, आणि मग करत बस बापा गोष्टी तुम्ही. का ना स्वयंपाक नाही केला तू ना? इथं करता करताच मार वेळ होऊन राहिला बिचारे मले. मग स्वयंपाक राहिला व्हायचा, करतो म्हटलं आता, तर मग तू बोलावलं मले, बचत गटाची मीटिंग आहे म्हणे, ये म्हणे पटकन, तर इकडं आली मग. बरं थांब बापा, पाहू दे आता.
करून राहिली व चंदा तुई नातीन, आवाजही नाही येऊन राहिलो. हा त्या नातींचा काय करून राहिली व?
आवा दूध पिऊन राहिली, मायजवळ आहे तिच्यावाल्या, बसल्या दोघे मायले की तिकडं मागच्या साईडले उन्हात बसल्या. बसा म्हटलं तुम्ही. चंदाबाई नाव घेऊ का ठेवतो बापा? ठेवतो ना, ठेवतो ना नाव. थांब ना, एक फेरा निघून नेऊन दे कापसाचा, मग कापूस विकतो नाव ठेवतो.
अमाय बाई कापूसच विका लागन का हो तुले नाव ठेवासाठी? आ हो व?
<laughs> काय मग पैसे कुठून आणू हो बाई आणतो मी? आ मी म्हटलं बीसीत नंबर गिंबर लागला तर कामी पडन म्हटलं, आता नाही लागला बापा नंबर. आ तर काय करावं मग, कापूसच विका लागन ना. काही नाही काही काही नाही काही कामं निघतेच ना बिचारे. आता डिलिव्हरी झाली, आ आता ते पोरीचा दवाखाना आहे ते कमी राहते, रोशनीचा दवाखाना तिचं हे ते घरात कमी लागते का खाणं पिणं हे ते लय लागते ना बिचारी डिलिव्हरीच्या घरी. आ पैसा निघून गेला आता जो होता तो, आता कर्जही आहे अंगावर. हा रोशननं मागं करून ठेवलं ते इकडून तिकडून घेऊन करास लागलं ना बाई, इकडलं तिकडं तिकडलं इकडं, कुठून येणार बाई एवढा पैसा? आ हो बरोबर आहे हो चंदा तीवाला, लय लागते बापा घरात. आ आपण तर वरवरचा विषय हिशोब करतो आणि जे बारीक चुरीक गोष्टी राहते त्याचा हिशोबच नाही करत. कमी लागते का हो घरात? लय लागते बापा. आता तर मायावाल्या नंदीला साडी घ्या लागन. आ आता ते एक दीड वर्षाच्या बाद आली तर तिले साडी घ्या लागन ना, आणि चांगली घ्या लागन तिले, नाही तिले अशी तशी घेतली हलकी पलकी तर ते म्हणतेच ना मग. आ अशी साडी घेतली मले आणि पालोच घेतला मले, काय ले बापा आता तिले घेऊन जा लागन, हजार दीड हजाराची साडी घेऊन द्या लागन.
अहो काल त्या नंदेला बोलावलं नाही होतं का चाय प्यायले, तर काय म्हणे ती ननद माहित आहे? काय म्हणे हो कौसुबाई? हो तुमच्या घरी नेलं होतं तुम्ही चाय प्यायले, काय म्हणे माई ननद? हो का नाही सांगू गड्या, लागत नाही तर झगडे बिनफालतूचे. हा
काय म्हणे हो, काय बडबड करू राहिल्या तुम्ही कौसुबाई? काय म्हणे हिची ननद?
काय नाही काय नाही, मा- मा- मलेच म्हणे बाई असं का तसं का, आ आणि आता काही आपला जमाना नाही राहिला, आणि आता जवान पोरायचा जमाना लागला, आणि आपल्यावाल्या वेळेस असं होतं आणि तसं होतं, अ- अशीच म्हणे. असं हो का, मला वाटलं का मलेच काहीतरी म्हणे का काय का, कारण की तिचा काही भरोसा नाही जी. हा मोठी बारीक आहे ते, तिचा काही भरोसा नाही, पटकन बोलून देते तोंडावर, समोरच्या व्यक्तीला राग येऊ का काही येऊ, अशी आहे माई ननद. हो मला बोलण्यात वाटली घेतली तशीच. काल तर मला घुबड तोंडीच म्हणे बिचारे, मा माय बहिणीला विचार ना. <laughs> अहो मला राग आला काल बिचारे. हा आणि हसाई माया भाऊजाई म्हणते हाय घुबड तोंड्या, विचार माया बहिणीले. <laughs> दे ना मा बबिता, दे ना सोडून, म्हणे तर म्हणे आता आता एखादी असते तसं, जाऊ दे काय हे करायचं आहे. आण बरं तुझे पैसे आण, तुझे व्याजाचे वरचे राहिले ते आण, आणि जे घेतले होते ते आण दे. हा ह्या महिन्यातले दे बरं. हो बापा घे घे, मला जायचं आहे, काम करायचे आहे घरी, पाणी ठेवलं तिकडं चुलीवर, हा ते उकडून उकडून त्याले म्हटलं किती वेळा घ्यावं बाई घ्यावं बाई आंघोळ करायले, मस्त जाऊन उन्हीत बसते बाई ते बाई. हा आंघोळच करत नाही लवकर.
दे बरं हजार रुपये मला. हा दे बरं, मग तुला देऊन देईन, माझ्याजवळ काहीच नाही हो खर्चाला, मला पेट्रोल पाणी टाका लागते, दे बरं, कामाला जात आहे मला, दे बरं मग तुला का नाही माझ्यावर भेटले म्हणजे देतो.
बकऱ्या तुला कमीच पडते का रे? हा एवढा कामाला जाता, पैसेही कमावतं तरी मायलेच मागता. हा हो रे?
दे ना बा, दे ना आई, काऊन अशी करतो बा? हा देतो म्हटलं ना तुझी वाले बापे, दे ना. अहो मायावाले पगार वाच आहे म्हणून म्हटलं.
नाही आहे म्हटलं ना रे तुले. हा माझ्याजवळ एकही रुपया नाही आहे, कामाचे नाही भेटले आणि काही नाही. मी म्हटलं बिशीत तरी नंबर लागन म्हटलं काल माया, तर अंताचा लागला, माया लागलाच नाही. आणि कुठून देऊ तुले? हायच नाही माझ्याजवळ एकही रुपया.
एक रुपया नाही पाहिजे मला, एक रुपया काय करू मी एक रुपयाचं? आज हजार रुपये दे म्हणून राहिली तू, एक रुपये लावतं कशी बाई तू? लहान लेकरू आहे मी, एक रुपया सांगू राहिली मध्ये.
अरे बुंडऱ्या, नाही आहे म्हणलं नाही रे माझ्याजवळ, काय ले दहा वेळा म्हणून राहिला तर हायच नाही माझ्याजवळ एकही रुपया, नाही आहे म्हणलं ना.
<laughs> बुंडरेवाना काय बोलते बाई माही सासू.
आई काही बोलतो का मला? बुंडा म्हणतो म्हणतो तर काही म्हणतो, आता काही लहान राहिलो का मी? हा हो हा अं, तू काही बोलतो बा.
मग कायले मागता तुम्ही पैसे? हा दोघंच्या दोघे बी हा थोडे मागत राहते, दे ना आई शंभर रुपये, दे ना आई पन्नास रुपये. हा दोघंच्या दोघंही कामाला जाता आणि पैसे कोणाला मागता? मायले. हा तुम्ही मला द्यायला पाहिजे तर तुम मलेच तुम तुम्हीच मला मागता हमेशा. पाहिले तर पैसेच. आई देवा देवा आई आई देवा.
<laughs> ते मला हसच येते बाई. अहो, काय करतो तू एवढे पैसे कमवून? हा हो आई काय करतो? हा
मेली तर माहित नाही पडणार तेव्हा पैसे कुठं आहे का आहे बा म्हणून. पाहिजे चोराला देशील नाही तर हा पोराला नाही देशील ना.
नालाय का तुला वाटते रे थोडीशी लाज? मी काय सरकारी ड्युटीवर आहे का रे? का तुझ्या बाप होता सरकारी ड्युटीवर? आ कुठं टाकतं एवढे पैसे आणि काय करतं एवढे पैसे? हा इन मिन पाहिली तर वावरात जातो. हा दोन पैसे राहते तर कधी तेल आणा, कधी मीठ आणा, कधी काही संपते. हा याच्यातच चालले जाते मायवाले पैसे. हा काही वाटते तुला थोडीशी? हा मायचे पैसे काढून राहिला, तुमचे दाखव ना. हा एवढे कमवता तर कुठे टाकता तुम्ही?
अहो आई <laughs> माय मागं कमी खर्च आहे, बायको आहे, लेकरू आहे, मग घरातही आणायला लागते. मी नाही आणत का आई? हो आई, हा मी नाही आणत का?
आणतो तर सांगतो कोणाला मग? हा उपकार करतं का आणतो तर?
यायचा असा येते बाई मला दोघाचा.
जाय बा तू आई, हा देत नाही पैसे <laughs> काही बोलतो तू, जाऊ दे तिकडं. देतो काय मग? दे ना आई, दे ना हजार रुपये दे ना. मग तू संध्याकाळी देतो मी, लगेच संध्याकाळी. हा हजारचे अकरा शे घेतो मग माझ्याकडून ना. होय
इकडं घालतो आले अकराशे रुपये. नाही आहे म्हणलं तर एकाच गोष्टीचा नांदा राहायला लावतो दहा वेळा. अरे हाय नाही म्हणलं ना, आता काय डोकसं पडू मायवाला? काय बाप्पा पोरग हे.
अं, दे ना असन तर त्याच्याजवळ त्याचा पेमेंट वाचायची. आई दे ना असन तर, द्या असन तर देतो म्हणते ना वापिस तुम्हाला, मग घेऊन घे जा.
अहो बाई छाया नाही आहे हो बाई माझ्याजवळ, भेटले नाही माझ्या कामाचे, उद्या परवा भेटत. हा हाय माझ्याजवळ पण आता नाही आहे जवळ. हा आता कापसा मापसाचे भेटन तर उद्या किती भेटन, आजच भेटन का? हा आज नाही भेटत.
बाबा मग तुमच्या दोघाचं काय आहे तर मी काही नाही बोलू शकत मग आता तुमच्याजवळ आहेच नाही म्हणतात मग.
<laughs> आई तू खोटीच बोलतो माझ्यासोबत. हा मला कधीच देत नाही तू, श्यामेला बरोबर देतो आणि मला देतच नाही तू. हा त्याजवळ आहे पण तू देत नाही, मला माहित आहे.
काय बोलू रे तुले? हा घनश्याम्या काय बोलू रे? हा अरे खरंच नाही आहे माझ्याजवळ, असते तर तुला एवढं बोलू दिलं असतं का मी? थांब नाही ते एखाद्या जवळ पाहतो हा आणि देतो तुला आणून, समजा भेटले तर. हा एखाद्या आता मला जावं लागन बाहेर, हा एखाद्या घरी मागा लागन, नाही तर भीक मागतो त्याजवळ, दे एखादी वाट दे माझ्याजवळ, भीक मागून आणून देतो तुले. नालायक वानाचं.
देणार तर नाही ह्यावाल्या, हा पण बिनफालतूच बोल. हा देणार तर नाही. हा बरोबर काय यायचं आलं रुद्राच्या बाबाचं, मी आता पाहतच नाही का? हा किती वेळा देते बाप्पा? हा श्याम भाऊजीला किती वेळा देते यावल्या, किती वेळा देते पैसे? हा का आई देव आई देव तर मायनं काढलेच होय आणि दिलेच होय, आणि रुद्राच्या बाबाला खरंच द्यायला नाही पाहत पैसे. यायचं वाला लहानच पोरगं लाडच आहे, आणि रुद्राच्या बापाला तर काही समजतच नाही. हा तरी म्हणलं हो यायले, हा तरी म्हणतो मी तुमच्यात काही जीव नाही आहे तुमच्या मायचा. हा त्या लहान पोरातच आहे, श्याम भाऊजीतच जीव आहे, तुमच्यात काही आहेच नाही. पण हा माणूस ऐकतच नाही. हा नाही म्हणते माय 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 नुसता माई माय माई माय करत राहते हा माणूस. असंच पाहिजे ह्या माणसाले, असंच पाहिजे.
आई आहे मग नाही देत, जाऊ दे मग. मी मला आता पेट्रोल मग आता मला ऑटो मॅटो न जावं लागत, पैसे नाही आहे माझ्याजवळ म्हणून म्हणलं होतं, जाऊ दे मग आता.
पेट्रोल अं, थांब मग दोनशे रुपयात होईन का ते पेट्रोल?
जा ना, येणं होईल ना माझ्याला, आहे का दोनशे रुपये?
आलाय का तैचा दोनशे रुपये मागितले असते तर कैचेत दिले असते, हजार रुपये म्हणे तू. आता हजार रुपये नाही आहे तर कुठून देऊ? हा हाय दोनशे रुपये घेऊन जाय.
मग दे, काढ काढ लवकर दे मला, पहिले उशीर होऊन राहिलं दे.